नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापूर महानगरपालिका उद्यान विभाग प्रमुख इकडे लक्ष देतील का? सोलापूर महानगरपालिका बचुटे सवाळकर उद्यानातील ओपन जिम, व्यायाम साहित्य मोडतोड व हिरवळीची दुरावस्था झाली आहे. येथील नागरिकांनी सोलापूर महानगरपालिका उद्यान विभाग प्रमुख इकडे लक्ष देतील का असा सवाल केलाय. सोलापूर स्मार्ट सिटी लक्ष्मीपेठ दमाणी नगर शहरातील मध्य भागातील उद्यान आहे. येथील लोकसंख्या दाट आहे. येथील ओपन जिम, व्यायाम साहित्यांची मोडतोड झाली आहे. सर्व उद्यान भागात हिरवळीची दुरावस्था झालेली आहे. व्यायाम बसून करण्याचं साहित्य निखळून गेलेलं आहे. त्यांचं वेल्डिंग निघालंय, सीट तुटलेलं आहे. व्यायाम उभा करायचं राहू नये, त्याचे स्टेप्स निघाल्या, जागेवर नाहीत. व्यायाम बसून करायची खुर्चीच निघाली आहे. अनेक साहित्यांच्या मुठी तुटलेल्या आहेत. बरेचसे साहित्य तुटलेलं आहे. उद्यानातील बसण्यासाठी सिमेंटचे बेंच तुटल्यात. या उद्यानात जुनी विहीर आहे, त्याला संपूर्ण तटबंदी नाही. त्या भागात तेथील पालापाचोळा तिथंच गोळा करून जागेवरच विल्हेवाट लावतात. महिला वर्ग, पुरुष वर्ग यांची योग साधना असताना मध्येच कुत्रे येतात. त्यामुळे उद्यानात फिरणारे, वॉकिंग करणारे नागरिक, विशेषतः महिलांच्या मध्ये भीतीचं वातावरण आहे असं अनेक नागरिकांनी व्यक्त केलंय.
नाव सांगा.
जयश्री सलगर.
झाडवली बाई नाही म्हणून सांगायचं.
हं.
इथं म्हणजे कचरा असतो, झाडाला बाई नसती.
हो, बोला बोला.
हो ना.
काय
बा बा बागेतील साहित्याची दुरुस्ती व्यवस्थित व्हावी, वॉकिंग ट्रॅकची दुरुस्ती व्हावी, विहीर आहे तिला कुंपण व्यवस्थित घालून पाण्याचा वापर व्हावा. इथं संध्याकाळी व्यसनी लोक व्यसनाधीन असलेले थांबतात, त्यांचा बंदोबस्त व्हावा. हां हां.
हं.